नमस्कार मित्रांनो, कशात तुम्ही सर्व मजेत ना? तुमच्या कोंबड्या कशा सर्वांच्या मजेत आहेत ना मित्रांनो? मजेतच पाहिजेत. तर मित्रांनो संध्याकाळचे वाजले सात आणि भरपूर असा अंधार झाला आहे आणि आपली जी कोंबड्या वगैरे आहेत तिकडे अजून खाता आहेत. बाकीचे पिल्लं आपल्याला आता तिकडे जायला लागले, बाकीचे आपले ब्रूडरमध्ये पिल्ले इकडे आहेत आणि या साईडला सुद्धा आपल्या इकडे बघत असेल इकडे ब्रह्मा आहे आणि बाकीच्या कोंबड्या ह्या पूर्ण बसल्यात. तर आता आपण इकडे बघूयात. तर हा आपला ट्रेनिंगचा हॉल आहे, टेम्पररी सगळा केलेला. आणि आता बघत असाल तर संध्याकाळ झाली आणि सर्व कोंबड्या त्या आता इकडे बघा संध्याकाळच्या वेळेस सुद्धा आपला जो व्हाईट कोंबडा आहे तो इकडे क्रॉसिंग करण्याचा प्रयत्न करतोय आणि त्याला क्रॉसिंगला ॲक्च्युली जमत नाही आहे प्रॉपर. तर या पद्धतीने ओके. तर क्रॉसिंग ही सांगाल तर तीन सेकंद किंवा चार सेकंदाच्या मधलीच पाहिजे, तर ती योग्य अशी मानली जाते. ठीक आहे. त्याचबरोबर सांगाल तर आता आपल्या कोंबड्या ह्या पूर्ण बघा इकडे बसले, त्याचबरोबर इकडे ह्या सर्व अशा कोंबड्या बसल्यात आणि कमी जागेमध्ये जास्त कोंबड्या बसवायचा प्रयत्न करतो आपण. आता विचार करत आपल्या ही पण खाली आहे, हे खाली आहे आणि इथून इथपर्यंत बाकीच्या आपल्या ह्या खुड कोंबड्या खुड कोंबड्या सुद्धा इकडे आपल्या आहेत. आता एकाच डब्यामध्ये बघा एक दोन तीन चार पाच सहा सात आठ नऊ दहा अकरा बारा तेरा चौदा पंधरा सोळा, एक त्या साईडला सतरा, ह्या सर्व आपल्या कोंबड्या पुढे आणि बाकीच्या कोंबड्या आपल्या इकडे मस्त अशा बसलेल्या आहेत, तुम्हाला इकडे दिसत असतील. तर ह्या पूर्ण अशा कोंबड्या इकडे बसल्यात. इकडचा पोर्शन पूर्ण खालीच आहे आणि ह्या ज्या कोंबड्या ह्या ज्या आता जस्ट म्हणजे आता तलंगा आहेत, बाकीच्या इकडे हे बघा. आणि इकडे बदकाची अंडी आठ इकडे अंडी आहेत. तर ही अंडी आपल्याला दुसऱ्या कोंबडीखाली टाकायला लागतील. हे बघा एकाच एक दोन दोन तीन तीन, इकडे दोन इकडे दोन, तर या पद्धतीने. आणि हे आपले आता नवीन लॉट आहे आपला, तो असा पूर्ण असा तयार झाला आहे. ठीक आहे. आणि बाकीच्या आपल्या कोंबड्या इकडे अशा मस्त बसतात. आता आपण काय केलं की कोंबड्या सेलिंगला सुरुवात केली. आता आपण कोंबड्या ह्या बऱ्यापैकी सेल केल्यात आतापर्यंत. आणि आतासुद्धा हा जो आपला पूर्ण पॅरेंट्स आहे, हा जेवढा पॅरेंट्स आहे हा पूर्ण पॅरेंट्स आपला जाणार आहे तो वाड्याच्या फार्ममध्ये. आणि आपल्या इकडे एक इन्कमिंग चालू राहणार आहे आणि इथला फार्ममधला जो काही पॅरेंट्स असणार आहे तो आपण स्टेप बाय स्टेप आपण जे फार्म डेव्हलप करतोय तिकडे आपण देणार आहे. ठीक आहे. आता इकडे बघा असं संध्याकाळच्या वेळेस पण आमच्याकडे पूर्ण फीड हे भरलेलं आहे. तर ह्या पद्धतीचं नियोजन तुम्ही केलं ना मित्रांनो तर खूप चांगलं तुम्हाला रिझल्ट येतो. आता इकडे बघा असं इकडेही खाद्याचं भांडं पूर्ण असं भरलेलं आहे. ठीक आहे. तर या पद्धतीने आणि जेवढं तुम्ही जास्त फीड ठेवाल तेवढा तुम्हाला रिझल्ट चांगला येईल. ठीक आहे. आता इकडे काय झालं, इकडे ट्रेनिंग असते त्याच्यामुळं भरपूर असा कचरा इकडे तुम्हाला दिसत असेल. पाण्याचे भांडे बघा इकडे व्यवस्थित भरलेले आहेत. आणि विशेष म्हणजे इकडे बघत असाल तर अजूनसुद्धा इकडे फीड आहे शिल्लक. ठीक आहे. तर ह्या पद्धतीने आता इकडची भांडे दाखवतो तुम्हाला. तर इकडे सुद्धा फीड आहे का, तर हे बघा इकडे सुद्धा फीड भरलेलं आहे. आणि आपले ससे <laughs> तुम्हाला इकडे दिसत असतील, तर हे जे आपले ससे आहेत ते इकडे मस्त आता फिरतायत. हे बघा ही जोडी आहे सशांची, मस्तपैकी ससे. चलिए, तर हे पूर्ण इकडे फिरतायत. आणि आपल्या <laughs> ज्या काही केळी होत्या त्या केळींची पूर्ण अशी वाट लावलेली आहे. ठीक आहे. आणि इथे एक परवा दिवशी बदकाचं अंड होतं, आज इथे बदकाचं अंड बदकने दिलेलं नाही आहे. ठीक आहे. तर बदकाची अंडी पुन्हा आपल्याकडे द्यायला सुरुवात झाली आहे. तर ह्या पद्धतीने आणि ससे आपले मस्त इकडे फिरतात. तर संध्याकाळचे वातावरण तुम्हाला एकही कोंबडी इकडे तुम्हाला दिसत नाही आहे. याचा अर्थ काय मित्रांनो की संध्याकाळ झाली की कोंबडीला सांगायची गरज लागत नाही की तुम्ही बसायला जा म्हणून, ते ऑटोमॅटिक जाऊन बसतात. आणि इकडे बघा, इकडेही खाद्याची भांडी जसे जसे भरलेली आहेत. ठीक आहे. तर हे रात्रीच्या वेळेस थोडं वर करून घ्यायचं, म्हणजे काय होतं की आपले जे ससे वगैरे आहेत ते आपलं खाद्य वेस्टेज नाही करत त्या हिशोबाने, कारण ससे खूप खाद्य खात आहेत, म्हणजे वेस्टेज खूप जास्त करतात ससे त्या पद्धतीने. ठीक आहे. आणि बाकी सगळं एकदम व्यवस्थित आहे. आपला डक पॉईंट आहे, तो डक पॉईंटसुद्धा आता आपण भरलेला आहे. ठीक आहे. या पद्धतीने पूर्ण आपला डक पॉईंटसुद्धा भरून झाला आहे. तर याच्यामध्येही आता राजहंस आपले मस्त अशी मजा करत असतील त्या पद्धतीने. आणि आपला इथे शेवगा पडला होता, तर पूर्ण शेवग्याची अशी वाट लागलेली आहे. तर आता शेवग्याला सुद्धा भर करायची आहे. शेवगा आपल्या इथे प्रॉपर असा होत नाही आहे, कारण आपल्याला कॉमेंट टाकली होती की शेवगा तुमच्याकडे दिसत नाही आहे. तर शेवगा माझा प्रॉपर असा होत नाही आहे, कारण इथे शेवगा कुजतोय, त्याला काय ट्रीटमेंट करावी ते कळत नाही आहे. ठीक आहे. बाकी आपले बदक जे आहेत ते इकडे मस्तपैकी आराम करतात. आणि मित्रांनो कंटिन्युअसली शूट आहे, असा कुठेही कट नाही आहे. तर हे बघा, हे आपले बदक आणि अंड्यावर आलेत. हे आपल्या दोन मादा आहेत, हे दोन नर आहेत. आणि आपले हे इथे आहेत ते राजहंस. तर हे राजहंस आहेत. ठीक आहे. आणि बरेच लोक विचारत होते की चुना कुठला वापरतात. चुना मित्रांनो हे बघा, ह्या पद्धतीचा आपण खडा चुना वापरतो. ठीक आहे, हा खूप चांगला डिसइन्फेक्टचं काम करतो. तर मित्रांनो, व्हिडिओ कसा वाटला? ॲक्च्युली खूप खूप घाईघाईमध्येच हा व्हिडिओ केला आहे. व्हिडिओ करण्याचं विशेष कारण नव्हतं, पण आपला बरेच दिवस झालं फार्मबद्दल अपडेटच येत नव्हता तुम्हाला दाखवण्यासाठी की नक्की काय चाललं आहे फार्ममध्ये. तर ह्या पद्धतीने अपडेट द्यायचा होता, म्हणून हा एक स्पेशली एक चालता फिरता एक व्हिडिओ तयार केला, जेणेकरून तुम्हाला फार्ममध्ये काय चाललं आहे हे माहिती व्हावं म्हणून. कारण रोज जे दर्शक जे प्रेक्षक आहेत, जे आपल्याला व्हिडिओज बघतात, ते त्यांना माहिती देणं खूप असं गरजेचं त्या हिशोबाने. ठीक आहे, बाकी आपण कोंबड्या इकडे सांगाल तर इकडे अंड्यावर सुद्धा आपण भरपूर अशा कोंबड्या बसवलेल्या आहेत, त्याही दाखवतो तुम्हाला. ठीक आहे, तर इकडे बघू शकता या पूर्ण आपण अंड्यावर कोंबड्या इकडे बसवलेल्या आहेत. त्या इकडे या पूर्ण अंड्यावर बसलेल्या आहेत इकडे कोंबड्या. त्या बघा, त्या पूर्ण अशा अंड्यावर कोंबड्या बसलेल्या आहेत. ठीक आहे, आणि ही पिल्लं आपली इकडे मोठ्या पलंगा वगैरे इकडे ही छोटी पिल्लं आपली आता अशी मस्त तयार झाले. तर धन्यवाद मित्रांनो.